कल्याणमधील चिमुकली अत्याचार प्रकरण ताजं असतानाच बदलापूरमध्ये एका तरुणीवर अत्याचार करण्यात आल्याचा दुर्दैवी प्रकार समोर आलाय. मुंबईतील एक तरुणी बदलापूरमध्ये तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आली होती. यावेळी मैत्रीण आणि तिच्या मित्रांनी तिला मद्य पिण्यास दिले. त्यानंतर तरुणाने या तरुणीवर अत्याचार केले. हे प्रकरण समजताच बदलापूर पूर्व पोलिसांनी तातडीने संशयित तरुणाला ताब्यात घेतलं. बदलापूर शहरातील एका तरुणीने तिच्या मुंबईत राहणाऱ्या मैत्रिणीला बदलापूरमध्ये बोलावलं होतं. बदलापूरमधील तरुणी आणि तिच्या मित्राने बदलापूर शहरातील एका पाण्याच्या टाकीजवळ मद्यपान केलं. मद्यपान केल्यानंतर पीडित तरुणी शुद्धीवर राहिली नाही. याचाच फायदा घेत तरुणाने तरुणीवर अत्याचार केले. पीडित तरुणीचं वय एकोणीस वर्ष असून ती मुंबईत आपल्या कुटुंबियांसह राहते. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश गजल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पोलीस उपनिरीक्षक अनु शर्मा अधिक तपास करत आहेत. या प्रकरणातील आरोपीला तातडीने ताब्यात घेतलं असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सखोल चौकशी सुरू असल्याची माहिती राजेश गजल यांनी दिली आहे. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, Badlapur.